Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
सातारा जिल्हा परिषदेच्या आमच्या साखरवाडी गणाच्या उमेदवार सरगरताई आणि सस्तेवाडी गणाचे आमचे उमेदवार आमचे मित्र गणेश तांबे हे या आमचे दोन्ही उमेदवार आहेत आणि त्यांना आम्ही पूर्ण ताकदीनिशी निवडून आणू. निवडून आणण्यापाठीमागचं कारण असं आहे की महाराज साहेबांनी चौधरवाडी गावामध्ये भरपूर कामं केलेली आहेत. अंतर्गत डांबरी रस्ते आहेत, गाव वस्तीला वस्ती जोडलेली आहे आणि साडे अठरा कोटीची स्कीम ही आमच्या महाराज साहेबांनी इरिगेशनकडून जागा मिळवून देऊन ही आम्हाला स्कीम मंजूर करून दिलेली आहे.
साखरवाडी गटातून आमच्या अ, सरगरताई उमेदवार आणि आमच्या गणातून गणेश तांबे म्हणून आम्ही निवडून देण्याचा निर्धार बनवलेला आहे. तरी का देण्याचा उद्देश असा आहे की राजे गटाच्या माध्यमातून आम्हाला चौधरवाडी गावाकरता ब्याण्णव लाखाची शाळा मंजूर करून आणून संजय बाबांनी आम्हाला आमच्या गावाकरता भरपूर सहकार्य केलेले आहे. गावागावात रस्ते तयार करणे, गावात गटार योजना तयार करणे, अनेक राजांनी आमच्या चौधरवाडी ग्रामपंचायतीच्या साठी भरपूर कामं केलेली आहेत. आणि विरोधक म्हणत असतात आम्हाला काय आमच्या गावात अपप्रचार करत असतात. गेले कित्येक दिवस झालं विरोधक आहे, परंतु आमच्या गावामध्ये त्या विरोधकांनी जे काही काम केलेलं असेल ते त्यांनी आम्हाला दावून द्यावं. त्यांचं आमच्या गावामध्ये एकही काम कुठलंही त्यांनी केलेलं नाही. परंतु नुसताच राजे गटानं विकास केला नाही, विकास आम्हाला कितीतरी कोटीची रामराजेंच्या माध्यमातून, संजय बाबांच्या माध्यमातून कितीतरी कोटीची आम्हाला मदत केलेली आहे. नळ पाणी पुरवठा आहे, जनपाणी पुरवठा योजना आहे आणि क शाळेकरता एक्क्याण्णव लाखाचा निधी मिळवून दिलेला आहे संजय बाबांनी. संजय बाबाच्या माध्यमातून आमच्या चौधरवाडीकरता एक्क्याण्णव लाखाचा निधी मिळवून देण्याचं काम संजय बाबांनी केलेलं आहे.
सध्या निवडणूक प्रचारात निरा देवघरचं पाणी कोणी आणलं यावरून वाद पेटलेला आहे, तर त्या यावर काय सांगाल आपण?
हॅलो, आज निरा देवघर यो
निरा निरा देवघरचं पाणी, एक मिनिट आप्पा, निरा देवघरचं पाणी हे खरं वास्तविक कैलासवासी चिमणरावजी कदम साहेब आणि रामराजे नाईक निंबाळकर साहेब या दोघांनी पाणी आणलेलं आहे. आणि त्याचं कारण असं आहे की चिमणराव कदमांचं नाव घेण्याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की चिमणराव कदमांच्या हस्ते आदरकीच्या माळावर रामराजे साहेबांनी पाणीचं पूजन केलेलं आहे. त्यात चिमणराव कदमांचं सुद्धा श्रेय आहे, मोठं आहे आणि हे रामराजेंनीच पाणी आणलेलं आहे.
आणि पाणी योजनेचं पाणी अडवण्याचा जर कोणी प्रश्न माझ्यासारख्या सर्वसाधारण माणसाला विचारत असेल तर पाण्याच्या बाबतीत जर योजना जर करायच्या आणि राजांनी काय केलं म्हणून जर सांगायचं जर झालं असेल, नवीन पिढीला काही जरा थोडी माहिती नाही, नवीन कामं केलेली राजांनी माहिती आहेत. पण पूर्वी राजांनी, राजे म्हणजे राजेच, मालोजी राजांनी इंग्रजांच्या काळात जर कोण कोयने धरण्यावर गेला असेल तर त्यांनी त्या दगडावर कोरलेलं रा मालोजी राजांनी दुसऱ्या टप्प्याचं काम जे केलेलं आहे ते त्यांनी जाऊन बघावं. मालोजी इंग्रजांच्या काळामध्ये पहिल्या टप्प्याचं काम झालं, दुसऱ्या टप्प्यामध्ये मालोजी राजांनी काम केलेलं आहे दुसऱ्या. आणि मग नंतर ही जी वीज आपल्या संपूर्ण महाराष्ट्राला वीज मिळत आहे ती मालोजी राजे, मालोजी राजे म्हणजे राजेच होते, रामराजांचेच राजे होते. त्याच्यानंतर शिवाजीराजे आणि मालोजी राजेंनी आमच्या फलटण तालुक्यामध्ये श्रीराम कारखान्याचा पाया रचून आजपर्यंत तो कारखाना व्यवस्थित चालवलेला आहे. दुसरा रामराजांनी त्यांच्या मागं न्यू फलटण शुगरची जी मोडकोड झालेली होती, जे तोट्यात गेलेला होता, बंद पडलेला होता, तो रामराजे, रामराजे म्हणजेच राजे, राजे यांनी तो कारखाना परत चालू केलेला आहे. म्हणून आमच्या चौधरवाडीला हे सर्व जे सुख आहे पाण्यामुळं आम्हाला आहे. हा कॅनल एकोणीसशे एकोणीस साली मालोजी राजांनी आमच्या ह्या परिसरातून खाली पाक माळशिरस पंढरपूरपर्यंत नेलेला आहे. हे राजांचंच काम आहे, हे मालोजी राजांनी केले. त्याच्यानंतर रामराजांनी वरलं देवधरण देव देवधरण धरण धरून ते वरल्या त्या डोंगर कपाऱ्यातून नाले ओढे बुजवून तिकडून कॅनल तयार करून वरच्या परिसराला बागायत क्षेत्र करून आज जर परिस्थिती वरच्या भागाची बघितलीच तर ते पूर्णपणे शेती ऊस पिकवतात. पहिलं कुरडू पिकत नव्हतं तिथं, आता ऊसाची पिकं तिथं यायला लागल्यात. आणि हे रामराजांचं संपूर्ण काम आहे आणि त्याच्यासाठी आम्हाला रामराजांना साथ द्यायची या. आणि आमच्या ह्या ग्रामपंचायतीच्या वतीनं भरपूर आम्ही या राजांना मदत करणार आहे. आणि त्यांचे जे उमेदवार आहेत दोन्ही सरगरबाया आणि गणेश तांबे ह्यांना भरपूर मताने निवडून आणायचं काम आम्ही परिश्रम घेणार आहे आणि करणार आहे. एवढं बोलून मी माझं.
सुरवडीसारखी एम I D C Maharaj साहेबांना आणली, परत अ, तिथल्या मुलांना कामं मिळाली, परत अ, महिंद्रा लॉजिस्टिक आणली. असे बरेच काम महाराज साहेबांनी केलेले आहेत. अ, कारखान्याचं, साखरवाडी कारखान्याचं सांगायचं म्हणलं तर त्या कारखान्याचं पूर्ण वाटोळं कोणी केलं हे तालुक्याला माहिती आहे, सांगायची गरज नाही. तर महाराज साहेबांनी तो सा कारखाना चालू केला, तिथं आपल्या भागातली मुलं कामाला लागली. असे बरेच विकास महाराज साहेबांनी केलेले आहेत. विरोधकांनी फक्त विरोध म्हणून महाराज साहेबांना विरोध केलेला आहे, त्यात काही दम नाही आहे. आणि ह्यावेळेस शंभर टक्के आमचंच सत्ता येणार आहे, ह्यात काय बदल नाही.
भूमिपुत्रांना या एम I D सीमध्ये नोकऱ्या नाहीत असं विरोधक प्रचार करतात, त्याबद्दल काय?
आता विरोधकांचं काय काम आहे विरोध करायचा? ॲक्च्युली इथली बरीच मुलं लागलेली आहेत ज्यांना साठ सत्तर ऐंशी हजारापर्यंत पगार आहेत, परंतु विरोध करायचा म्हणून विरोध ह्याला काही अर्थ नाही आहे. आणि जनतेला माहीत आहे की महाराज साहेबांचं काय काम आहे आणि महाराज साहेबांचं कोणाला भ्रशब्द नसतो, जाईल त्याचं स्वागत असतं, काम तिथं केलंच जातं.
सगळे एम I D C कंपनीचीच लोक आहेत.
आणि बरीचशी मुलं आपली कामाला आहेत, गावात गाड्या फिरतात तुमच्या अ, कमिन्सच्या, तर त्या मुलांनाच न्यायला येतात ना लोकलच्या, बाहेरची फार बोटामोजणे एवढे असतील.
साखरवाडी जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गट या गणातून श्रीमती श्री सौ अ, रुपालीताई सरगर व आमचे मित्र गणेश तांबे यांना आम्ही अ, प्रचंड बहुमताने निवडून देऊन यावेळेस अ, राजेगट व शिवसेनेचा भगवा अ, शंभर टक्के आम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीवर भड फडकवणार आहे. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.